Hello friends, Vedik Movementमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओचा आजचा विषय काय आहे हे तुम्हाला टायटलवरून तर समजलेलंच असेल. प्रेग्नन्सीमध्ये सेक्स करू शकतो की नाही किंवा प्रेग्नन्सीमध्ये सेक्स केल्यास बाळाला काही त्रास तर होणार नाही, असे अनेक प्रश्न गर्भवती स्त्रियांना पडतात. पण हा विषयच असा आहे की स्त्रिया याबद्दल मोकळेपणाने बोलत नाहीत. त्यामुळे बऱ्याच स्त्रियांना किंवा बऱ्याच कपल्सला हे माहीत नसतं की प्रेग्नन्सीमध्ये सेक्स करू शकतो की नाही, त्याचबरोबर सेक्स केल्यास बाळाला काही धोका होतो का. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच स्त्रियांना हा प्रश्न पडतो की संबंध ठेवावे की नाही आणि याबद्दल डॉक्टरांना विचारण्यासाठीही बरेच जोडपे लाजतात. तर या व्हिडिओमध्ये आपण ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. जर तुमची प्रेग्नन्सी एकदम नॉर्मल असेल, प्रेग्नन्सीमध्ये काही प्रॉब्लेम नसेल, कुठलीही रिस्क नसेल, तुमची प्रेग्नन्सी एकदम नॅचरली राहिलेली असेल तर तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये सेक्स करू शकता. तर याबद्दल दुसरा एक कॉमनली प्रश्न विचारला जातो की प्रेग्नन्सीमध्ये सेक्स केल्यास बाळावर काही दुष्परिणाम होतो का, बाळाला काही इजा होते का? तर याचं उत्तर असं आहे की बाळ गर्भाशयामध्ये एकदम सुरक्षित असतं. बाळाच्या चारी बाजूंना ॲम्निऑटिक फ्लुइड असतं, म्हणजे बाळाभोवती चारी बाजूंना पाणी असतं, त्यामुळे बाळ आतमध्ये एकदम सुरक्षित असतं. बाळ त्या पाण्यामध्ये तरंगत असतं किंवा आतमध्ये छानपैकी पोहत असतं. त्यामुळे बाळाला वरून हलकासं प्रेशर किंवा वरून काही दबाव आला, त्याचबरोबर व वरून काही हलकीशी इजा जरी झाली तर आतमध्ये बाळाला काही धोका होण्याची संभावना एकदम कमी असते. त्याचबरोबर गर्भपिशवीचे स्नायू इतके स्ट्रॉंग असतात, त्यामुळे गर्भपिशवीमध्ये बाळाला काही इजा होण्याचे चान्सेस एकदम कमी असतात. पण यामध्ये पहिल्या तीन महिन्यामध्ये गर्भवती स्त्रियांना उलटी, मळमळ, त्याचबरोबर थकवाही खूप प्रमाणात जाणवतो. पहिल्या तीन महिन्यांमध्ये गर्भवती स्त्रियांची एनर्जी लेवल एकदम कमी असते, त्यामुळे गर्भवती स्त्रिया पहिल्या तीन महिन्यांमध्ये सेक्सपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. पण नंतरच्या तीन महिन्यांमध्ये बऱ्यापैकी गर्भवती स्त्रिया प्रेग्नन्सीमध्ये सेटल होतात, म्हणजे त्यांची सर्व लक्षणे जे उलटी, मळमळ वगैरे जे असतात ते कमी झालेले असतात, त्यांची एनर्जी लेवलही व्यवस्थित असते. गर्भवती स्त्रियांचं ब्लड सर्क्युलेशन सर्व ऑर्गन्सला व्यवस्थित होतं. अशावेळी गर्भवती स्त्रियांना संबंध ठेवण्याची इच्छा जागरूक होऊ शकते. आणि याचंही एक महत्त्वपूर्ण कारण आहे, ते म्हणजे जे पेल्विक ऑर्गन्स असतात, खालच्या भागातील जे सर्व अवयव असतात, या अवयवांमध्येही ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. त्याचबरोबर या दिवसांमध्ये योनिमार्गाचं लुब्रिकेशनही व्यवस्थित राहतं आणि पेल्विक ऑर्गन्सचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित असल्यामुळे किंवा वाढल्यामुळे या दिवसांमध्ये सेक्स करण्याची इच्छा जागरूक होऊ शकते.
पण नंतर शेवटच्या तीन महिन्यांमध्ये बाळाचंही वजन वाढलेलं असतं, आईचंही वजन वाढलेलं असतं, त्याचबरोबर गर्भवती स्त्रीचं पोटही बाहेर आलेलं असतं. त्यामुळे शेवटच्या तीन महिन्यांमध्ये संबंध ठेवण्याची इच्छा कमी झालेली असते. आणि शेवटच्या तीन महिन्यांमध्ये कुठल्या आसनाचा वापर करावा संबंध ठेवण्यासाठी? शेवटच्या तीन महिन्यांमध्ये संबंध ठेवले तर असंही मानलं जातं की सिमेनमध्ये प्रोस्टाग्लँडिन्स असतात आणि संबंध आल्यानंतर पेल्विक मसल्स कॉन्ट्रॅक्ट होतात. त्याचबरोबर प्रोस्टाग्लँडिन्समुळे डिलिव्हरीच्या कळाही सुरू होऊ शकतात. तर आता आपण हे पाहूयात कुठल्या कंडिशनमध्ये गर्भवती स्त्रियांनी संबंध ठेवल्यास हानिकारक असते. जेव्हा प्रेग्नन्सी हाय रिस्क असेल किंवा किंवा गर्भधारणा काही उच्च जोखमीची असेल. त्याचबरोबर काही स्त्रियांना खूप वेळा ॲबॉर्शनची हिस्ट्री असते, म्हणजेच खूप वेळा त्यांचं मिसकॅरेज झालेलं असतं. अशा गर्भवती स्त्रियांमध्ये वेळेच्या आधीच डिलिव्हरी होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर गर्भाशयाचं तोंड थोडंसं उघडंच राहण्याची शक्यता असते. त्याचबरोबर गर्भाचं जे प्लासेंटा किंवा त्याला वार असेही म्हणतात, तो जर गर्भाशयाच्या मुखाजवळ जर असेल, यालाच प्लासेंटा प्रेव्हिया असेही म्हणतात. या कंडिशनमध्येही संबंध ठेवणे टाळावे. त्याचबरोबर प्रेग्नन्सीमध्ये जर सारखं सारखं ब्लिडिंग होत असेल, त्याचबरोबर एक प्रकारचं लीकिंग होत असेल, त्याचबरोबर जर ट्विन्स प्रेग्नन्सी असेल, म्हणजेच गर्भात जर जुळी मुलं असतील तर प्रेग्नन्सीमध्ये संबंध ठेवू नये. त्याचबरोबर जर जोडप्यांना कुठले पेल्विक इन्फेक्शन जर असतील तरीही प्रेग्नन्सीमध्ये संबंध ठेवू नयेत. तर आता आपण हे जाणून घेऊया की पहिल्या तीन महिन्यांमध्ये, नंतरच्या तीन महिन्यांमध्ये, त्याचबरोबर शेवटच्या तीन महिन्यांमध्ये कुठल्या कुठल्या महिन्यांमध्ये कुठले कुठले आसन सेफ असतात हे पाहूयात. तर सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊयात की पहिल्या तीन महिन्यांमध्ये कुठलं आसन सेफ राहील. जेव्हा गर्भवती स्त्रियांना पहिल्या तीन महिन्यांमध्ये जे लक्षणं असतात, जसे की उलटी, मळमळ, त्याचबरोबर थकवा जाणवणे, अशी लक्षणे ज्या गर्भवती स्त्रियांमध्ये नसतात. त्याचबरोबर गर्भवती स्त्री एकदम कम्फर्टेबल जर असेल तर त्या सेफली सेक्स करू शकतात. त्यामुळे पहिल्या तीन महिन्यांमध्ये कुठल्याही वेगळ्या किंवा कुठल्या स्पेशल आसनाची काही आवश्यकता नसते. फक्त एवढंच लक्षात ठेवावं लागेल की त्या ॲक्टमुळे जी होणारी आई आहे किंवा गर्भवती स्त्री आहे ती त्या ॲक्टचं प्रेशर कंट्रोल करू शकेल. यामध्ये एक साधारण पोझिशन असते, ती म्हणजे मिशनरी पोझिशन. यामध्ये गर्भवती स्त्री खाली असते आणि होणारे वडील वरती असतात. तर आता आपण हे जाणून घेऊया की दुसऱ्या तीन महिन्यांमध्ये संबंध ठेवताना कुठली काळजी घ्यायला हवी. तर दुसऱ्या तीन महिन्यांमध्ये जे पहिल्या तीन महिन्यांमध्ये जी लक्षणं असतात ते सर्व कमी झालेले असतात आणि गर्भवती स्त्रीला एकदम फ्रेश वाटायला लागतं. त्यामुळे तुम्ही दोघांच्या सहमतीने संबंध ठेवू शकता आणि संबंध ठेवताना तुम्हाला काही काळजी घ्यावी लागेल, जसं की जी मिशनरी पोझिशन जी कॉमनली यूज केली जाते ती तुम्हाला टाळावी लागेल.
कारण मिशनरी पोझिशनमध्ये जी होणारी आई असते म्हणजे गर्भवती जी स्त्री असते ती खाली असते आणि होणारे बाबा वरती असतात. आणि या पोझिशनमध्ये जी होणारी आई असते ती खूप वेळ पाठीवर झोपलेली असते आणि त्यामुळे गर्भाशयाजवळ ज्या मेजर ब्लड वेसल्स असतात म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या रक्तवाहिन्या असतात त्यावर प्रेशर पडलं जातं आणि त्यामुळे ज्या बाळापर्यंत जे ब्लड फ्लो होत असतो म्हणजे बाळापर्यंत जे रक्ताभिसरण होत असतं ते कमी होतं. त्याचबरोबर कधीकधी ब्लड प्रेशरही एकदम कमी होऊ शकतो. याला सुपाईन हायपोटेन्शन सिंड्रोम असेही म्हटलं जातं. त्यामुळे या पोझिशनमध्ये म्हणजे मिशनरी पोझिशनमध्ये नंतरच्या तीन महिन्यांमध्ये म्हणजे चौथ्या महिन्यानंतर संबंध ठेवू नये. त्याचबरोबर चौथ्या महिन्यानंतर ह्या ज्या पोझिशन आहे मिशनरी पोझिशन याचा फोर्स गर्भवती स्त्री सहन करू शकत नाही. हेही एक कारण आहे जे चौथ्या महिन्यानंतर मिशनरी पोझिशन यूज करू नये. तर आता आपण हे पाहूयात की दुसऱ्या आणि तिसऱ्या ट्रायमिस्टरमध्ये म्हणजेच चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा, आठवा, नववा या महिन्यांमध्ये गर्भवती स्त्रियांनी संबंध ठेवताना कुठल्या कुठल्या आसनांचा उपयोग करू शकतात. पहिली पोझिशन असते कावगर्ल पोझिशन. या पोझिशनमध्ये होणारे बाळाचे बाबा खाली असतात आणि आणि होणारी आई वरती असते आणि या पोझिशनमुळे गर्भवती स्त्री स्वतः प्रेशर कंट्रोल करू शकते. त्यामुळे ही जी पोझिशन आहे ती सेकंड ट्रायमिस्टरमध्ये आणि थर्ड ट्रायमिस्टरमध्ये एकदम सेफ असते. कारण शेवटच्या काही महिन्यांमध्ये पोट खूप वाढलेलं असतं आणि हे पोट या पोझिशनमध्ये मध्ये येत नाही आणि पोटावर खूप प्रेशरही पडत नाही. त्यामुळे गर्भधारणेत ही पोझिशन एकदम सेफ असते. आणि दुसरी पोझिशन जी गर्भधारणेत एकदम सेफ असते ती म्हणजे डॉगी स्टाईल पोझिशन. तर ह्या ज्या पोझिशन असतात त्या गर्भधारणेमध्ये एकदम सेफ असतात. त्यामुळे गर्भवती स्त्रीच्या पोटावरही प्रेशर पडत नाही आणि काही इजाही होत नाही. तर या व्हिडिओमध्ये पाहिलं की गर्भधारणेमध्ये म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये सेक्स करू शकतो की नाही, त्याचबरोबर कुठली कुठली पोझिशन्स प्रेग्नन्सीमध्ये सेफ असतात हेही पाहिलं. याबद्दल तुमचे काही जर प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Stay healthy, stay happy.